येतो अवकाळी पाऊस, येतो अवकाळी पाऊस, नेतो शेतीला वाहून. येतो अवकाळी पाऊस, नेतो शेतीला वाहून. कधी कधी तर आकाशातून थेंबही पडत नाही. कधी कधी आकाशातून तर थेंबही पडत नाही, मात्र शेतकरी बघतो वाट पाहुनी. मित्रांनो, मी वृषाली नलवडे. तुम्हाला समजलंच असेल मी कोणत्या विषयावर बोलणार आहे. मी बोलते, मी शेतकरी बोलतोय. खरंच शेतकरी बोलतोय का हो? की शेतकऱ्याचं तुम्ही ऐकून घेताय का हो? नाही, तुम्ही फक्त शेतकऱ्याला आपलं बोलण्याचं एक साधन समजताय. शेतकरी फक्त बोलत राहतो, रडत राहतो, ओरडत राहतो, मात्र हे शासन त्याचं काही ऐकून घेत नाही. आज मला माझ्या आई वडिलांनी सांगितलेला एक किस्सा आठवतो. त्यांच्या पुस्तकात आलेली एक गोष्ट आठवते. ती गोष्ट म्हणजे लाल चिखल. एक शेतकरी आपल्या शेतात टोमॅटोचं शेत करतो. टोमॅटोला दर येईल म्हणून टोमॅटोला पीक घेतो, रसायने वापरतो, फवारण्या करतो. टोमॅटो चांगले येतात, मार्केटला घेऊन जातो. टोमॅटोचा खर्च अंदाजे 1000-1,500कडे गेलेला असतो. टोमॅटोचा दर मार्केटमध्ये गेला तर पाहतो तर रुपया 1.5 रुपया किलो. अरे 1.5 रुपयाने टोमॅटो वापरून हा हजाराचा 1,500चा खर्च निघणार कुठं? अक्षरशः तो शेतकरी वैतागतो आणि तिथंच सगळे टोमॅटो फेकून त्याच्यावर नाचतो, धिंगाणा घालतो, रडतो आणि पाहतो तर काय, अहो झाला की याचा लाल चिखल. आणखीन एखाद्या गोष्टीचा विचार करायला गेलं तर आपला सोयाबीनाचा दर गेले कित्येक वर्ष मी ऐकते की आपल्या सोयाबीनाला दर 4000च्या पुढे जाईल, 6000 होईल, 7000 होईल, पण या सोयाबीनाचा दर 4000च्या वर काही गेलेला मी तर पाहिलेला नाही. शासन म्हणतंय आम्ही शेतकऱ्याला न्याय मिळवून देऊ, शेतकऱ्यावर अन्याय करून देणार नाही. अहो कालच्या पेपरात बातमी वाचली, अनिल अंबानी मोठे उद्योगपती, त्यांचं 1700 कोटींचं कर्ज माफ केलं. झालं, ही फ्रंट पेजची मोठी बातमी. पान पलटून पाठीमागे पाहते तर काय, मराठवाड्यातल्या 6 महिन्यात 613 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. कशासाठी? कशासाठी? तर शेतकऱ्यांचं कर्ज माफ होत नाही म्हणून. कर्जासाठी पैसे आणायचे कुठून? कारण शेतात तर आमच्या काहीच पिकत नाही, पिकलं तर त्या शेताच्या भावाला किंमतच मिळत नाही. अहो तुम्ही जर 1700 कोटींचं बिल माफ करू शकता, कर्ज माफ करू शकता, तर आमच्या शेतकऱ्याचं कर्ज का माफ करू शकत नाही?
आत्ताच झालेल्या निवडणुकीत येणारं सरकार काय म्हणतं? आम्ही शेतकऱ्याचं प्रत्येक गोष्टीतलं कर्ज माफ करू. अहो, पण तुम्ही कधी ती कर्ज माफ करणारी गोष्ट शांतवाने ऐकली का? कर्ज कुठलं माफ होणार? जेव्हा ती सरकार येईल तेव्हा त्या सरकारातलं, म्हणजे आज जर सरकार आलं तर 2024 पासून जे तुम्ही कर्ज काढाल ते कर्ज तुमचं माफ होईल. पण अहो, आमच्या शेतकऱ्यानं पाठीमागं कर्ज काढलंय, आजच्या तारखेपासून पाठीमागं कर्ज काढलंय, ते तर त्याला फेडावंच लागणार. तेच फेडायला त्याच्याजवळ पैसे नाहीत, म्हणून तर बिचारा आमचा शेतकरी राजा आत्महत्या करतोय. मी शासनाला फक्त एकच विनंती करते, हे बळीराजाचं राज्य येऊ दे रे माझ्या राजा. जाता जाता एवढंच म्हणेन, नको लावूस फास गळा बळीराजा, नको लावूस फास गळा बळीराजा, तूच आहेस या देशाचा पोशिंदा, तूच आहेस या देशाचा पोशिंदा. धन्यवाद.